नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, आज खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादी, मुर्रा, गावरान या म्हशी जर तुम्हाला भेटून जातील. कोणाला एकदम स्वस्त म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये भेट द्या. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारचा हा मित्रांनो आठवडी म्हैस बाजार आहे. या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला गावरान म्हशी स्पेशल दावणी पण आहेत आणि शेतकऱ्याच्या पण गावरान म्हशी येतात. व्हिडिओ करतो सुरुवात इथंच मित्रांनो, तोपर्यंत चॅनल कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, यांची वॉशिंगवाल्याची पण दावण आहे, वॉशिंगवाल्याची दावणीचा पण स्पेशल व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तर तोपर्यंत तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता या शेतकऱ्याच्या म्हशी आहेत, जाफरामध्ये आहेत मित्रांनो. पाहू क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. तर प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर क्वालिटी पाहू शकता, काय किंमत सांगतात पाहूया मित्रांनो. आज का आजचा काय बाजारभाव आहे तुम्हाला आपल्या सोशल मीडिया सोशल मीडियाद्वारे, फेसबुकद्वारे आणि यूट्यूबद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करतो. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे जाफरमध्ये. दादा घ्या फिरून, थांब थांब. काय सांगितलं दादा किंमत त्याची?
एक सत्तर
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायला. आणि दुधाची गॅरंटी करायला याची चौदा लिटर दुधाची गॅरंटी राहील.
चौदा
आणि किती वितान आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान आहे. आणि आता किती दिवस घेईन विलायला?
पंधरा दिवस
पंधरा दिवस घेईन. दादा सड्याची मायंगाची गॅरंटी पक्की राहील ना? गाव कोणतं आहे तुमचं? मानवत का? मानवत मानवत इथे इथली जवळपासची मित्रांनो म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल शेवटला नंबर देतो. अजून पण एक जाफरमध्ये म्हैस आहे यांच्यापाशी. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे. बाजारामध्ये शेतकऱ्याच्या म्हशी आले तेवढे तेवढे तुम्हाला सोनं दाखवण्याचा प्रयत्न करतो, किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. दादा काय सांगली किंमत?
तिची एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायला. आणि दादा दुधाची गॅरंटी करायला याची?
तिची घरी पिळलेली नाही भाऊ,
नाही म्हणजे घेतली होती का आता? किती महिने लागलेली आहे?
ही आता यायला झाली आठ दिवस
या झाली का? किती दिवस घेईन? आठ दिवस घेईन मित्रांनो, पाहू शकता. दुधाची गॅरंटी नाही. दादा मायंगाची साडेचार गॅरंटी राहील पक्की.
त्याची गॅरंटी घेतो.
तुमचं ना गाव कोणतं आहे?
मानवत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो सांगतो ना.
फोन सांगा फोन नंबर.
चल अंकलचा नंबर सांग. चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी सेहेचाळीस ऐंशी नव्वद पंच्याण्णव. तर दादा व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? गॅरंटी पक्की राहील ना सगळी? तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो मानवचे शेतकऱ्याचे मित्रांनो दोन म्हशी आहेत, जाफरमध्ये येतात, प्युअर जाफरमध्ये आहेत, मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मुरामध्ये येते ना? मुरामध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता का घ्या की फिरून. क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला मी शेतकऱ्याच्या म्हशी सोडून दाखवतो. पाठीमागून आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो, कासोटा पाहू शकता तुम्ही. कुठे गेली काका? काका काय सांगली हो किंमत त्याची? एक लाख एकतीस हजार किंमत सांगायला. आणि किती वितान आहे?
चौथ्या तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय राहील याची?
देईन सहा सहा.
सहा सहा लिटर म्हणजे बारा लिटर प्लस गॅरंटी पक्की राहील.
हो.
आता किती दिवस घेऊन विलायला?
आठ दिवस घेईल.
तुमचं गाव कोणतं?
सिद्धेश्वर सावंगी.
तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सदोतीस अठ्ठावीस तेहतीस.
एकोणनव्वद पंच्याहत्तर सदोतीस अठ्ठावीस आणि मायंगाची सड्याची गॅरंटी राहील ना काका पक्की? तर मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे. अं, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. बारा लिटर प्लस झाली मित्रांनो. मुरामध्ये म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. जाफरमध्ये आहे मित्रांनो म्हैस. क्वालिटी पाहू शकता, आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. क्वालिटीला क्वालिटीला पैसा आहे मित्रांनो. क्वालिटी चांगली असली तर पैसा पण तसा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. दादा, काय सांगली किंमत तिची? एक लाख पंचेचाळीस हजार ना? हा, किती वित पंच्याहत्तर हजार ना? एक लाख पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला तर. आणि दादा, किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. आणि दुधाची गॅरंटी करायला हिची?
गॅरंटी काय?
म्हणजे घेतली होती का?
हा, भाकड पण.
हा, भाकरी घेतली होती मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणतं आहे?
म्हणता.
म्हणता का? तर दादा, मायंगा सड्याची गॅरंटी राहील ना पक्की मात्र? तर अजून एक म्हैस आहे मित्रांनो, मुरा. घ्या दादा, बांधा, पळून जाईल. अजून एक मित्रांनो मुरामध्ये आहे, त्यांचीच आहे ती पण. त्या त्या पण म्हैशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला मित्रांनो. याची मा- दुधाची गॅरंटी नाही, मायांगा सड्याची गॅरंटी राहील पक्की. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण देतो. दोन म्हशी आणलेली आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो, मुरामध्ये येते. तर दादा, याची काय म्हणली किंमत? हा, एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. सडं पाहू शकता, आड्याची क्वालिटी पाहू शकता. हा, किती वितान आहे दादा ही? तिसऱ्या वितान. आणि आता किती दिवस घेऊन विलायला? विलायला किती दिवस घेईन?
दोन तीन दिवस घे.
दोन तीन दिवस घेईन मित्रांनो. हा, दुधाची गॅरंटी करायला याची? दा दुधाची गॅरंटी काय राहील याची? दहा लिटर ना पक्की? मायंगा साडीची गॅरंटी राहील ना पक्की? तुमचं गाव कोणतं आहे?
म्हणता.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तावीस.
त्र्याऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी अडुसष्ट सत्तावीस. मायंगा सड्याची दुधाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर यूट्यूब चॅनल चौतीस हजार चारशे सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असे जवळपास तुम्हाला संपूर्ण म्हैस बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. ही पण जाफरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफर जातीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. पाठीमाग आड्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सगळं पाहू शकता. काय सांगली दादा किंमत तिची? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगेल तर. आणि किती वितान असतं दादा ही? दुसऱ्या वितान नवाट वगैरे मित्र वगैरे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. आणि दुधाची गॅरंटी काय राहील याची? बारा लिटर दुधाची गॅरंटी राहील मित्रांनो. दोन टायमाचा ना? आता किती दिवस घेऊन विलायला? दोन तीन दिवस घेईन मित्रांनो. आणि मायांगा चाळीस गॅरंटी राहील ना पक्की? गाव कोणतं तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट झिरो नऊ तेवीस.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पाठीमाग आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून जाफर जातीच्या म्हशी भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता. घ्या काका, आणा आणा.
तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली सूर्य किंमत तिची?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत सांगायची. आणि किती वितान असं नाही गिरजापूरमध्ये येते नाही?
तिसऱ्यानं. हो.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. दीड लाख रुपये किंमत सांगायला तर. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
हिची आम्ही शी पार्टी घेतलेली आहे.
पाल्टी घेतलेली आहे का? मायंगा शाळेची गॅरंटी राहील ना पक्की?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
शंभर बाबनगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ एकावन्न.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ एकावन्न. गॅरंटी पक्की राहील ना मायंगा शाळेची? तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर दुधाची गॅरंटी नाही.
पक्की.
या यांनी काकांनी मित्रांनो पाल्टी म्हैस घेतलेली होती. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता समोर जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता, आडाची क्वालिटी पाहू शकता. तर पाहूया काय किंमत सांगता. हिच्या खाली काय असतं आता? वगारे घ्या फिरून. वगारे मित्रांनो पाहू शकता क्वालिटी. मित्रांनो वगारीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कधी इली होई?
तीन दिवस झाले मंगळवारी.
मंगळवारी इलेली आहे. आणि किती किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दुधाची बारा लिटर सहा सहा.
बा सहा सहा लिटर मित्रांनो, दोन टायमाचं बारा लिटरची गॅरंटी पक्की राहील ना? सडाची मायंगाची गॅरंटी राहील ना याची?
सगळी सगळी गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट सतरा बारा झिरो चार.
हां हां. गाव कोणतं आहे तुमचं?
जिंतूर.
जिंतूरचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो समोर पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता. जाफरमध्ये येते मित्रांनो.
कोण्या गावचे?
सडं पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. पाहूया काय किंमत सांगता. दादा घ्या इकडे. मित्रांनो शेतकऱ्याची संपूर्ण तुम्हाला म्हैस मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आ, त्या साईडचा संपूर्ण म्हैस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या साईडचे राहिले आहेत पाठीमागून. जास्त का जास्त मित्रांनो जास्त व्हिडिओ होईल. काय सांगली व्हायची किंमत?
किंमत सांगा. हो दाजी.
एकदा एकदा एकदा
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पाठीमाग सडा पाहू शकता. गाव कोणतं हो तुमचं बाबा?
खानापूर.
खानापूर का? खानापूरची मित्रांनो म्हैस आहे. आणि किती किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन?
किती?
म्हणजे किती दिवस राहील तिच्या आता?
दहा दिवस घेते.
दहा दिवस घेते आज.
दहा दिवस घेईन. तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ डबल झिरो
नव्याण्णव बावीस एकोणसाठ डबल झिरो डबल झिरो ऐंशी.
डबल झिरो ऐंशी.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर दुधाची गॅरंटी काय म्हणली याची?
हो, पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दहा लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे. जाफर बाजार जाफरी बाजार आहे मित्रांनो म्हैस. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता, कासोटा पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मित्रांनो मोठ्या मापाची म्हैस आहे आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेली आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात या म्हैशीची. सडं पाहू शकता. काय सांगली सॉरी किंमत तिची? दीड लाख रुपये किंमत सांगायला. आणि किती वितान आहे? तिसरा नाही का? तिसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं? आता किती दिवस घेऊन विलायला? चार पाच दिवस बाकी आहेत मित्रांनो. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव चौदा त्रेसष्ट त्रेसष्ट
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्त्याण्णव चौदा त्रेसष्ट. मायंगाची आणि गॅरंटी राहील ना? दुधाची गॅरंटी काय राहील याची?
बारा लिटर.
बारा लिटर दोन टायमाचं ना? बारा लिटरची दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. समोर पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे, जाफरमध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, फिरून की कॅश. या म्हशीची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे मोठ्या मापाच्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. एक नंबर मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे ही. तर दादा किंमत काय सांगली? हा, एक लाख साठ हजार.
एक साठ.
आणि किती किती वितान आहे? किती विलेली आहे?
तीस आहे ना.
तिसऱ्या वितान आहे का? तर दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
पंधरा.
पंधरा लिटर दुधाची गॅरंटी पक्की राहील. गाव कोणते तुमचं?
देऊळगाव गणपत.
आता किती दिवस गेली विलायला?
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस घेईन मित्रांनो. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो आठ.
तर दादा अं, मायंगा साड्याची गॅरंटी राहील ना पक्की?
हो.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. चौदा लिटर ना? चौदा लिटरची गॅरंटी राहील मित्रांनो. पंधरा लिटर ना? चौदा पंधरा लि पंधरा लिटरची गॅरंटी राहील मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे, जाफरमध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो लहान मापाची म्हैस आलेली आहे. गावरानमध्ये येते ना?
नाही नाही जातो नाही ना.
जातो ना मित्रांनो, अं, जाफरमध्ये येते ना? जाफर जाफर.
मुरामध्ये.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. क्रॉसिंग झालेली आहे, आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. गाव कोणतं तुमचं?
बोरी.
काय सांगली किंमत तिची?
ऐंशी हजार.
किती वितरण आहे?
हे दुसऱ्या ना.
आणि अं, दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
एका टायमाला ते अं, द- दोन लिटर.
म्हणजे चार लिटर दुधाची गॅरंटी राहील दोन टायमाची.
हा,
आता किती दिवस घेईन विलायला?
याला एक हप्ता लागतंय.
एक हप्ता घेईन मित्रांनो. आणि मायंगा सड्याची दूध गॅरंटी राहील ना पक्की?
हो.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव बावीस सत्याऐंशी अं, चौऱ्याण्णव बावीस दहा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हा हा तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, अं, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. मुरामध्ये क्रॉसिंग झालेली आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. आणि पाहू शकता आपल्या बाजारामध्ये शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, पहिल्यांदा पहिल्या वितान आहे. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. जाफरमध्ये आहे मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. कोण आहेत मग? सड पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एक नंबर म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे ही. कोण आहे तुमची आहे का? काय सांगितलं दादा किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. पहिल्या वितान आहे का?
हा,
पहिल्या वितान आहे मित्रांनो, ऐंशी हजार रुपये किंमत सांगायचं. आणि मायंगा सड्याची गॅरंटी राहील ना पक्की?
चेक आहे, चेक.
गाव कोणते तुमचं?
करडगाव.
आणि किती दिवस घेईन आता विलायला?
दहा दिवस होईल, दहा ते पंधरा दिवस.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव सत्तर बारा तीस ब्याण्णव सत्तर बारा तीस चौऱ्याहत्तर.
शहाण्णव ब्याण्णव एकदा पुन्हा सांगा.
ब्याण्णव
सत्तर बारा तीस चौऱ्याहत्तर.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
मित्रांनो, समोर पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, जाफरमध्ये आहे. आड्याची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. काय सांगली हो याची किंमत?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार किंमत सांगा. आणि किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे. दुधाची गॅरंटी काय राहिली याची? पाल्टी घेतली होती का? अं, गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याण्णव बत्तीस अडतीस त्र्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव अडतीस त्र्याहत्तर.
आणि सड्याची मागाची गॅरंटी राहील ना पक्की मात्र? कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलेला आहे. आणि किती दिवस घेण्यात विलायला येईल? घ्या समोर घ्या. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता, आड्याची क्वालिटी पाहू शकता. शेतकऱ्याची म्हैस आहे. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता जाफरमध्ये म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, समोर आहे. अं, कधी विली हुई?
आजच येईल.
आज विली का?
हो.
कारण हे काय आहे त्याच्या खाली?
वगार वगार.
वगार आहे, वगार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो.
गाव कोणते तुमचं?
अहो, झरी.
जरी का?
हं.
किती वितान आहे?
तिसऱ्यान.
दुसऱ्या वितान मित्रांनो म्हैस आहे ही. आणि दुधाची गॅरंटी काय राहिली हिची?
हिची पार्टी घेतलेली आहे. एक
पाल्टी मित्रांनो म्हैस घेतली होती, सकाळी विलेली आहे. तर आपले रोज हे मित्रांनो व्हिडिओ पाहतात ते.
आज आणली वाटतं.
आज विलेली आहे मित्रांनो. नंबर देतो तुम्हाला, शेतकऱ्याला संपूर्ण म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करतो. हो, फोन नंबर सांगा हो.
ब्याण्णव सव्वीस पस्तीस डबल झिरो एकोणनव्वद.
हां हां. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. इथं नाही विकली तुम्हाला मला कॉल करा, म्हणजे म्हैस शिकून देतो मी शंभर टक्के. तर मित्रांनो, या ठिकाणी पण या साईडला पण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो. तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी मी अं, विचारून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, जाफरमध्ये आहे. हिच्या खाली काय काय हो आले आहे का?
आले आले.
कधी विलेली आहे?
आपलीच बारा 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 दिवस झाले.
हा, बारा दिवस झाले.
बारा दिवस.
दुधाची गॅरंटी करायला हिची?
दहा लिटर आहे.
दहा लिटर दोन टायमाचं ना? अं, सडाची गॅरंटी राहील पक्की.
सगळी सगळी गॅरंटी.
गाव कोणते तुमचं?
नागापूर.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार पंचावन्न चोवीस चौवेचाळीस.
हा, किती वितान म्हणले?
दुसऱ्या दुसऱ्याला.
दुसऱ्या वितान मित्रांनो, नवाट जाफरमध्ये वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आधारची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता वाशिमच्या व्यापाऱ्याच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. यांच्या दावणी तुम्हाला लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या गावरान म्हशी भेटून जातील तुम्हाला. पाहू शकता यांची दावण आहे मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात, संपूर्ण म्हशी काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो
याचे
मित्रांनो. गाभण गाभण म्हैस आहे, गावरानमध्ये येते. पहिल्यांदा आहे का?
नाही नाही दुसरं नाही, दुसरं.
दुसऱ्या विताने मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, आडेलची क्वालिटी पाहू शकता. गावरान म्हशी असतात मित्रांनो यांच्यापाशी. तर घरच्या घरी दुधासाठी म्हशी पाहिजे असेल तर यांचा नंबर पण देतो. याची काय म्हणली हो किंमत?
याचे सांगायचे पासष्ट.
पासष्ट हजार किंमत सांगायची आणि द्यायची केवढ्याला?
द्यायचे कमी जास्त होईल ना दादा.
कमी जास्त होईल मित्रांनो. आणि दुसऱ्या वितान आहे, दुधाची गॅरंटी करायला याची?
दुधाचं चालेल, आठ लिटर दूध दिलं त्याने दोन.
आठ लिटर दूध दिलेलं आहे म्हणा. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण शेवटला देतो मित्रांनो. दादा, मायंका साडीची गॅरंटी राहील ना पक्की?
सदर गॅरंटी मायांची थनची दात हे दोन दिवस.
हिची काय म्हणले?
मित्रांनो, दोन दिवस झाले विरून. हिच्या खाली व- वगैरे आहे ना?
वगार वगार.
वगैरे आहे. काय सांगली हिची किंमत?
याचे पासष्ट.
किती वितान आहे?
हे दुसरे नाही.
आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
याचे सध्या चिकच आहे सहा लिटर दोन्ही टाइमचं.
ठीक आहे मित्रांनो, सहा लिटर दुधाची गॅरंटी राहील. कोणाला पाहिजे असेल तर सडाची गॅरंटी राहील नाही याची?
सदर गॅरंटी, सडाचीच गॅरंटी, दुधाची गॅरंटी.
तर मित्रांनो
इतकी गरीब आहे म्हैस, काय बी पाहू बी उचलत नाही, परुट आहे.
तर मित्रांनो पाहू शकता,
कोणी बी दूध काढा म्हणा, दोन्ही हाताने काढा, काय टेन्शन घ्यायचं काम नाही.
एकदम शांत मित्रांनो म्हैस आहे. पिलायला स- नरम नरम आहे ना?
ते पहा, नरम एकदम फुसकी सारखी, बकरी सारखी, शिडकी सारखी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा शेवटला नंबर देतो. ठीक आहे, या. याची काय म्हणली किंमत?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. किती वितरण आहे?
हे दुसरे नाही, हो.
दुसरा नाही का? अं, हिच्या खाली काय सध्या आली आहे का?
याच्या खाली हाले आहे.
आली आहे. दुधाची गॅरंटी करायला हिची?
याचे प- सहा लिटर लेकिन पाचची गॅरंटी.
मित्रांनो, सहा लिटरची दुधाची गॅरंटी मिळेल, मात्र पाच लिटरची दुधाची गॅरंटी आहे. याची काय म्हणली?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला का? आता मुरामध्ये येते नाही?
मुर्रा आहे, मुर्रा.
आ, किती किती पहिल्यांदा आहे का ही?
दुसरे नाही.
दुसऱ्या वितान आहे.
हो.
ही दुधाची गॅरंटी काय काय राहील हिची?
दुसरे दहा लिटर देते दोन्ही टाइमचं.
दोन टायमात दहा लिटरची गॅरंटी राहील ना पक्की?
पक्की, सदर गॅरंटी.
मायांगा साडीची गॅरंटी राहील पक्की? हिची काय म्हणली आता?
याचे याचे पंचावन्न.
हा, पंचावन्न हजार किंमत सांगा. ही पण मुरामध्ये येते ना?
हो हो, पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे का? पहिल्या विताने मित्रांनो म्हशी आहे. यांच्यापासून नव्वद म्हशी असतात गावरानमध्ये. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मुरामध्ये ते दुसऱ्या वितान आहे. दहा लिटर दुधाची गॅरंटी आहे याची. तर याची अं, मायांगा साडीची गॅरंटी राहील ना पक्की?
सदर गॅरंटी.
तुमचं अं, नाव सांगा.
मोहम्मद अतीक.
अं, वाशिम त- हे आहे ना?
वाशिम, वाशिम.
वाशिमचे आहेत मित्रांनो व्यापारी आहे, जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. तुमचा फोन नंबर सांगा.
आठ सौ बीस आठ सौ चालीस तिहत्तर पचपन.
हा हा कोणाला प- व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. नंबर सांगा.
कोणते अच्छे ये माझा येच माझा विकते आहे छोटे.
त्र्याण्णव सत्तर दस बत्तीस अठ्ठावीस.
त्र्याण्णव सत्तर दस हा वाशिम ना?
वाशिम.
मित्रांनो, हे पण वाशिमचे आहेत. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.